विधानसभेत समान न्यायाने उमेदवारी देणार प्रदेशाध्यक्ष डॉ. निलेश विश्वकर्मा यांची पत्रपरिषदेत माहिती. आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने मांडली भूमिका. एकीकडे राज्यात आरक्षणाच्या विषयावरून वादंग निर्माण झालेले असताना जाती जातींमध्ये फूट पाडून बडे राजकीय पक्ष आपापली राजकीय पोळी शेकून घेत आहेत. विकास कामावरून जनतेचा फोकस हटवून मराठा ओबीसी असा वाद निर्माण करून जनतेला मूर्ख बनवले जात आहे. त्यामुळे सर्व जाती धर्मांना समान न्याय आणि समान हक्क ही कायम भूमिका असलेल्या वंचित बहुजन आघाडीने यंदाच्या विधानसभेत निवडणुकीत सर्व समाजाला समान न्यायाने विविध विधानसभा मतदारसंघातून तिकिटे दिली जातील, अशी माहिती वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉ. निलेश विश्वकर्मा यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
चार तारखेला या महाराष्ट्राची जी आमची ओबीसी बचाव यात्रा निघालेली आहे त्याचं आगमन धामणगाव विधानसभा क्षेत्रातील नांदगाव खंडेश्वर या नगरीत आहे. इथे सायंकाळी आगमन होईल. त्यानंतर एक पक्ष कार्यालयाचं उद्घाटन आहे. त्याच्यानंतर ही यात्रा पुढे अमरावतीच्या दिशेने जाईल. अमरावतीत मुक्काम आणि त्याची पुढची दर्यापूर मार्गे मूर्तिजापूरला जाणार आहे. महाराष्ट्र राज्यात मागील सहा महिन्यापासून जी परिस्थिती राजकारणी करून ठेवल्या, ओबीसी वर्सेस मराठा असं चित्र उभं करून त्या निवडणुकीच्या दिशेने जाताना राजकारणाचा जे गढूळपणा करण्यात आला त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसींच्या हक्कांची बाब घेऊन सोबत आलेली आहे. ही लढाई अत्यंत महत्त्वाची आहे, कारण मायक्रो ओबीसी ओबीसी हा समुदाय सातत्यानं सत्तेपासून दूर राहिलेला आहे. याला सत्तेत आणण्यासाठी वंचित बहुजन अग्रसर आहे. त्यासोबतच आरक्षणासंदर्भात जी भूमिका आहे ती ऐकण्यासाठी आपण निश्चितच रविवारी प्रकाश आंबेडकर साहेबांना ऐकण्यासाठी आपण नांदगाव खंडेश्वर नगरीत यावं या सभेसाठी मी आपल्याला आमंत्रण देतो. त्यासोबतच मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी व्हावं, जेणेकरून सत्ताधाऱ्यांना, राज्यकर्त्यांना याची कुठेतरी चुनक लागली पाहिजे की जी परिस्थिती आहे ती बदलण्याचं काम जनतेसाठी केलं पाहिजे. या अनुषंगाने ही यात्रा आहे, त्याच्यात आपण सहभाग नोंदवावा. आंबेडकर कडघरच्या घेरत उभं करायचं आणि त्यांना दोषारोपित करण्याचं काम काँग्रेसने फार ताकदीने केलं. त्यात राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि आता त्यासोबतच बी जे पीचंही आमच्यासाठी ते नेहमी धोरण राहिलेलं आहे. आमची भूमिका एक वर्ष आधीपासून नरेंद्र मोदीवर जर महाराष्ट्रात नाही देशात जर कोणी बोललं असेल तर श्रद्धेय प्रकाश आंबेडकर. मग त्यांच्या प्रत्येक मुवमेंटवर कोण म्हणजे बायडन काय बोलले आणि नरेंद्र मोदींनी काय ग्लास असा केला त्यांना समजलंच नाही. प्रत्येक गोष्टीवर टीका करून सातत्याने जनतेपुढे आणण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि भाजप विरोधी आमच्या जेवढे सभा झाल्या, जर तुम्ही अमरावती सभा बघितली असेल शेवटची, त्यात आम्ही नवनीत राणा आणि भाजपला टार्गेट केलं, त्यामुळे भाजपचा पराभव झाला. दहा दहा वक्ते आमच्या संविधान दिशेने बोलत होते.
त्या अनुषंगानं तो मतदार हा भाजप विरोधी आम्ही करून ठेवलेला होता. निवडणुकीच्या दिशेने जाताना तेव्हा लक्षात आलं की बा भाजप तर पाहिजे नाही आणि वंचितचा उमेदवार त्या ताकदीचा नसल्यामुळे त्यांनी कुठेतरी मत काँग्रेसला, शिवसेनेला किंवा राष्ट्रवादीला दिलं आणि आज ते चित्र आलं. याच्या पुढची स्थिती, ते चार पाच तिकीट कुठं बोलले हे मीडियाच्याच माध्यमातून येत होतं. आम्ही त्या प्रक्रियेत होतो. आमची इच्छा होती, साहेबांची जर इच्छा नसती तर राहुल गांधीच्या सभेला, जिथं महाविकास आघाडी सभा झाली त्यात प्रकाश आंबेडकर गेले नसते, तिथे जाऊनही त्यांनी भूमिका केली. आज वंचित बहुजन आघाडी की प्रकाश आंबेडकरचं नुकसान झालेलं नाही, या देशाचं नुकसान झालेलं आहे. आज जे चित्र नरेंद्र मोदी सत्तेत दिसत आहेत ते कदाचित पंतप्रधान नसते. जर आम्ही त्यांच्यासोबत असतो तर महाराष्ट्रात चाळीसच्या वर खासदार आणि त्यासोबतच देशात जवळपास तीस चाळीस खासदार, मग उत्तर प्रदेश, बिहार, जिथे आंबेडकर समुदायाला, आंबेडकर घराण्याला, प्रकाश आंबेडकर मानणारा वर्ग आहे, त्याचा फायदा निश्चित काँग्रेसला झाला असता. काँग्रेस ही मीन माइंड आहे. काँग्रेस फ्युचरचं किंवा मोठ्या मनाची नाही, त्याचे नेते तसे नाही. त्यांनी जर तो विचार केला असता तर आज नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान नसते, राहुल गांधी देशाचे पंतप्रधान झाले असते. पण त्यांनी ऐकताना महाराष्ट्रात शरद पवार काय म्हणतात, त्यांच्या काय म्हणतात, त्यांच्या म्हणण्यानुसार राहून गेले. नाही तर आमची भूमिका मदत करण्याची होती आणि देशाचे चित्र आज बदललेलं असतं. त्यांनी आमच्या मताचं केलं. आज युपीत तुम्ही जे सीटा बघताय त्यात जर आमचा मताचा टक्का दोन तीन टक्क्याने वाढला असता तर निश्चितच त्याचा बेनिफिट काँग्रेसला झाला असता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.